तर मी मागे एक व्हिडिओ बनवलेला होता अंड्याचा, की आपण जेव्हा कोंबड्या बसवतो त्यावेळेला मात्र कसं आहे की हात लावल्यावर पिल्लं निघत नाही वगैरे, हे जे काय आहे ते सर्व म्हणजे असंच बोलतात म्हणून. तर आता जे मी हात लावून अंडी वगैरे तुम्हाला दाखवली आणि त्याच्यात मी एक खराब अंडा सुद्धा दाखवला होता आणि बाकीची चांगली अंडी. तशीच आता तिनं जो खराब अंडा काढलेला होता, केलेला होता, त्यातनं पिल्लू निघाला नाही, तो खराबच निघाला. आणि जी बाकीची अंडी होती त्यातनं तिनं सर्व पिल्लं छानपैकी काढला नाही आणि आता तिच्या पोटाखाली पिल्लं आहेत अर्धी आणि बाहेर आहे. बघा किती सुंदर पिल्लं काढले. म्हणजे कसं आहे ना की आपण एक पहिलं म्हणायचेत की पोरं हात लावायचेत ना म्हणून तसं बोलायचेत, पण तसं काही नसतं. हातबीत लावलं तरी चालतं, आपण चेक केलं तरी चालतं, कारण की कोंबडीची ऊब मग जी बाकीच्या अंड्याला भेटायला पाहिजे ती भेटत नसते, कारण की खराब अंड्याला ती जात असते. म्हणून मग तसं करायचं, आपण चेक केल्याच्या नंतर मग ते जो खराब अंडा आहे तो साईडला काढायचा, म्हणजे जी सगळी ती ऊब आहे ज्यांच्यात पिल्लं आहेत त्यांना ती भेटत असते आणि खूप छानपैकी पिल्लं निघत असतात. तसंच गावरान कोंबड्या, आता पाऊस वगैरे चालू झाला की मग गावरान कोंबड्या ह्या अंडे द्यायला कमी करतात, कारण की कसं आहे की बाहेर जो रानात आपण सोडतो, आता ह्या घरातच ढाकून असतात, आपलं काही शेड वगैरे असं काहीच नाही आहे. म्हणून मग कसं आहे, आपण ह्या ज्या थोड्या थोड्या कोंबड्या वगैरे सांभाळतो त्या अशा रानात वगैरे अशा फिरत असतात, आपल्या गवत वगैरे खात, आणि जो कवळं गवत फुटतो ते जर शेंड शेंड जास्त प्रमाणात खातात. मग त्यामुळे काय होतंय की त्या गवत जास्त खातात, गारवा जास्त असतो पावसात आणि बाहेरचा पाणी वगैरे सतत पित असतात, त्यामुळे मग ती अंडी वगैरे घालणं कमी करतात, कमी प्रमाणात होतं. मग कसं आहे की ह्यांना अंडी तेव्हा पण घालू शकतात, पावसात थंडी असू दे किंवा गवत वगैरे खाऊ दे तरी सुद्धा अंडी घालतील, पण त्यांना मग भात घालायला लागतो. आता तुम्ही बोलाल की शिजवलेला भात घालतात का काय, तर शिजवले नाही. आपण बघा पेरायसाठी जो भात वापरतो, अख्खा भात असतो, भरडायच्या आधीचा जो भात असतो तो त्यांना घालायचा आहे पावसात, ज्याने तीनचा अंडी घालायचा जो प्रमाण आहे तो थांबत नाही, चांगल्या प्रकारे अंडी घालतात. आणि कसं आहे ना की आपण जेव्हा हे कोंबड्या वगैरे पालन करतो, आमचं काय म्हणजे मोठं कुक्कुटपालन नाही, तर गावरान कोंबड्या आहे आणि छोटंसंच कुक्कुटपालन आहे, घरातल्या घरात जशी पहिली सांभाळायची तशीच आम्ही सांभाळलेले आहे. आणि आमच्या इकडे आता पावसात वगैरे खूप थंडी असते, त्यामुळे मग ह्यांना खाण्यासाठी आता ही जी लहान पिल्लं आहेत त्यांना मग नाचणी बारीक असते त्यांना पटापट टिपता येतं, तसंच बाजरीचा भरडा असं द्यावं आणि गुलाचं पाणी, त्याने काय होतंय गुळाचं पाणी दिलं की त्यांची जी आतली ताकद आहे ती चांगल्या प्रकारे राहते. आणि सुकटीचा जो भुसा असतो, म्हणजे बारीक बारीक सुकट आपण चालून वगैरे जी घाण वेस्ट असते ती ह्या पिल्लांसाठी दिली तर चांगलं असते ह्या थंडीत वगैरे त्यांच्यासाठी खाणं वगैरे. आणि एक आहे की ही पिल्लं आता आम्ही तर हेच घालतो कारण की आमच्या इकडे खूप थंडी असते. आणि त्याच्यासोबत आता बघा ही जी तर पिल्लं निघाले तशीच आम्ही बाजूला दुसरी कोंबडी बसवलेली आहे. आणि आमचा आता म्हणजे जेवढा कोंबड्यांकडे फोकस नव्हता, कारण की कसं आहे की आता पाऊस, उन्हाळ्यात घार वगैरे आली तरी दिसते आपल्याला, आपण घारछाव करू शकतो, पण पावसात मात्र जास्त त्रास होतोय तो मुंगसाचा. आणि तोही नियोजन जर चांगल्या पद्धतीने केला म्हणजे मुंगसासाठी वगैरे तर मात्र आमच्याकडे कुक्कुटपालन पण खूप छान आहे आणि तो पण गावरान. आणि गावरान कुक्कुटपालनसाठी मार्केट पण आमच्याकडे खूप चांगलं आहे, कारण की गावरान ही सहसा लवकर भेटत नाही आणि गावरान सगळ्यांना आवडतं सुद्धा, म्हणून मग त्याची अंडी सुद्धा खूप चांगल्या ह्याच्यात रेटमध्ये जातात. अंडी त्यांची असं काही गावरान आहेत म्हणून तर उलट गावरान आपली बॉयलरची कोंबडीची अंडी आहे त्याच्यापेक्षा चांगल्या कितीतरी पटीने आपल्या गावरान कोंबड्यांचे अंडे विकले जातात. तसंच गावरान कोंबडी ही आपली चांगल्या रेटमध्ये विकता येते. म्हणजे कुक्कुटपालन जर गावरानचं केलं तर सगळ्यात बेस्ट आहे. आता अजूनपर्यंत आमचा फोकस मेंढी पालनाकडे होता आणि आता मेंढी पालनाचा जो म्हणजे जे काही त्याच्यासाठी गरज होती त्याचं सर्व नियोजन व्यवस्थित झालेलं आहे. म्हणून आता ह्या कुक्कुटपालनाकडे पण आम्ही फिरलेलो आहे की आता ह्यांच्यासाठी काहीतरी वेगवेगळं नियोजन करणं गरजेचं आहे आपल्याला. हे पण फायदेशीर आहे आणि ह्याच्यात लॉस असा काही नाही. आणि गावरान कोंबडी पाळताना आपल्याला खाद्य विकत आणायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीत सांभाळलं जातं. त्यांच्यासाठी जास्त काही खुराक वगैरे असं काहीच लागत नाही. तर आपण जे सकाळी धान्य टाकतोय थोडेफार दाणे, त्याच्यावरती बाहेर फिरत असतात, ती खायला पुन्हा येत नाहीत, ती संध्याकाळी झाकायलाच कोंबड्या घरात येतात. म्हणजे आपल्याला त्याच्यात काहीच खर्च नाही, पण त्यातनं उत्पन्न मात्र खूप चांगलं आहे. आपण अंडी विकू शकतो, कोंबड्या विकू शकतो, कोंबडे पण चांगल्या रेटमध्ये जातात. मग असं आहे की गावरान कुक्कुटपालन पण खूप फायदेशीर आहे. आणि तसं बोलायला गेलं तर जर गावरान कोंबड्या आहेत त्या म्हणजे पहिल्यापासूनच काही जे गावरान कोंबड्या असतात ना त्या असे अंडी वगैरे हात लावलात, पिल्लं वगैरे जेव्हा बसवतो आपण त्यावेळेला सुद्धा डोसतात, त्यांच्या पिल्लांना हात लावला तरी डोसतात. तसं कोंबड्या माझ्यात पण आहेत आणि काही ज्या 2-4 कोंबड्या आहेत त्यांना कसं होतंय, जर समजा तुम्ही आता ती बसले घेऊन आणि जर एखादीला हात लावला तर ती आपल्या डोक्यावर बसते, पण ह्या तशा नाही आहेत. ज्या 2-4 आहेत त्या मात्र कशा आहेत की ह्या बघा, आता ही जी आहे हात लावलंय, आता ह्या हात लावलंय ना मी, आता हे बघा हिच्या पकाखालनं पिल्लू काढलंय तरी पण ती डोचत वगैरे नाही. मग अशा काही ज्या कोंबड्या आहेत त्यांना खास करून माझी पोरं जास्त हात लावतात आणि म्हणजे पिल्लं वगैरे घ्यायला जरा ही लहान क्यूट वाटतात, त्यामुळे ती जास्त करून हात लावतात. त्यामुळे त्यांना ती सवय लागलेली आहे की ही पण माणसं आपली आहेत, त्यामुळे ती डोसत वगैरे नाही. पण जे आता नवीन तलंग वगैरे आहेत त्यांची ज्या आपण बसवतो सुरुवातीला, आता 2-3 वेळाच बसवलेलं आहे, पण त्या थोड्याशा बेकार आहेत, कारण की त्या सरळ झडपच घालतात अंगावर. आणि चांगली गोष्ट आहे जे अशा अंगावर वगैरे उडी मारतात ती चांगली गोष्ट आहे, कारण की कसं आहे आपण हात लावतो ती त्यांचे पिल्लांचे संरक्षण करत असतात. त्यामुळे जर समजा घार आली, मुंगूस आलं तरी त्या त्यांच्यावर सुद्धा झडप घालतात. पण एक आहे की आपल्या ह्या कोंबड्यांपासून जेव्हा असं काही झालं त्यावेळेला आपण तिथं असणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की पिल्लांना सोडून कोंबडीलाच धरतात. मग अशी ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पण सगळ्यात जास्त चांगलं तर ह्या ज्या गावरान कोंबड्या आहेत त्यांना बघा शेणकी उपसायची खूप सवय असते, कारण की त्याच्यात जे किडे वगैरे असतात ते किडे वगैरे ती खात असतात. तसंच आमची शेड खाली शेणकी आहे, तिथे लेंड्या वगैरे साठतात, त्याच्यात आमची एक मदत करतात सतत. म्हणजे कधी पण मी बघा एखादा दिवस व्हिडिओ बनवीन त्यावेळेला बघा सर्व कोंबड्या तिथं शेड खाली असतात आणि त्या लेंड्या वर खाली करणार, आमची एक मदतच करतात. त्याच्यात जे किडे वगैरे असतात ते किडे वगैरे खातात. म्हणजे आपण सकाळी जे दाणे घालतो सोडल्यावर त्याच्यावर ते फक्त बाहेरचे अशी कायनो किडे वगैरे जे काही त्यांना पाहिजे असतं ते खात असतात. असं पुन्हा धान्य खायला घरात येणार नाहीत, संध्याकाळी डाकायलाच येणार आहेत. त्यामुळे आपल्याला ह्याच्यात काहीच खर्च नाहीये. मग आपण कुक्कुटपालन का नाही करावं? आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे गावरान कुक्कुटपालन सगळ्यात चांगलं.